आज आपण झणझणीत आणि खमंग अशी थापी वडी म्हणजेच पातोडी पाहणार आहोत. बऱ्याच वेळा पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त होतं, तर अचूक प्रमाणामध्ये वडी कशी बनवायची, त्याचप्रमाणे मिश्रणामध्ये बऱ्याच वेळा गाठी होतात, तर त्या होऊ नयेत यासाठी येथे आपण आज खास ट्रिक वापरणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही वडी खास करून पितृपक्षात बनवली जाते, इतर वेळी देखील ही वडी तुम्ही बनवू शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी येथे आपण त्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. तर येथे मी 2 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं साल काढून कट करून घेतलेलं आहे, पाव चमचा जिरे घेतलेला आहे आणि 2 चिमट ओवा घेतलेली आहे. ओव्याचं प्रमाण थोडंसं प्रमाणात घालायचं, जास्त प्रमाण पडलं तर कडवट होण्याची शक्यता असते वडी. तर पाणी न घालता येथे मी हे वाटून घेतलेलं आहे, अजिबात पाणी वापरायचं नाही. त्यानंतर तर नेक्स्ट स्टेपमध्ये एका बाउलमध्ये इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने बरोबर 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करत येथे तुम्ही पाणी वापरू शकता, म्हणजे गुटळ्या होणार नाहीत. आता आपल्याला हे पूर्णपणे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे मी 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. तर हे सगळं चांगलं मी मिक्स करून घेते, याच्या अजिबात गुटळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तर पूर्णपणे इथे मी गुटळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता या स्टेजवर आणखीन अर्धी वाटी मी इथे पाणी घालते. आता ते देखील चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर एक पाव चमचा हिंग घालायचं. मोहरी पहिला चांगली तडतडू द्यायची, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे आहे. त्यानंतर जे आपण वाटण बनवून घेतलं होतं आलं लसूण मिरचीचं ते घालायचं आहे. यामध्ये ऑलरेडी मी जिरे वापरलेलं आहे, त्यामुळे फोडणीमध्ये मी वेगळे जिरे घातलेले नाही आहेत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही यामध्ये फोडणीसाठी वेगळे जिरे वापरू शकता. आता आपल्याला एक 2 मिनटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही आलं लसणाचा उग्रवास असेल तो निघून जाईल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता यामध्येच चवीनुसार मीठ घालायचं आहे. हलकासा कलर चेंज झालेला आहे आलं लसणाचा, तुम्ही पाहू शकता. पाव चमचा हळद घालायची आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यानंतर जे आपण बेसन तयार करून घेतलं होतं पाणी मिक्स करून ते घालायचं आहे. तर अशा पद्धतीने बेसनमध्ये पाणी आपण आधीच मिक्स करून नंतर अशा पद्धतीने वापरल्यामुळे गुटळ्या होत नाहीत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. तर आता मिनिटभरातच हे मिश्रण चांगलं असं आळून येतं, एकसारखं हलवत राहायचं आहे.
एक मिनिटभरातच हे सगळं मिश्रण आळून येतं चांगल्या पद्धतीने. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण आपलं हे आळत आलेलं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. तर इथे पाण्याचं बरोबर आपण प्रमाण वापरलेलं आहे, त्यामुळे वडी अजिबात चुकत नाही. तर एका वाटीला बरोबर आपण 1.5 वाटी पाणी इथे वापरलेलं आहे आणि या दिलेल्या साहित्यामध्ये जवळपास 15 ते 20 वड्या ह्या आरामात होतात. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं आपल्याला हे मिश्रण चांगलं असं वाफवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. आता 2 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि आता हे जे मिश्रण आहे ते पटकन आपल्याला ताटावर थापटून घ्यायचं आहे. तर ताटाला इथे मी ऑलरेडी थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. त्यानंतर हे मिश्रण यावर घालायचं आणि अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आरामात पसरलं जातं किंवा तुम्ही वाटीला थोडंसं तेल लावून वाटीच्या साहाय्याने देखील ताटावर हे मिश्रण चांगलं असं पसरून घेऊ शकता. आता त्यानंतर थोडंसं वरतून पांढरे तीळ पसरून घ्यायचे आहे. थोडंसं ओलं खोबरं बारीक किसलेलं ते देखील घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, याने खूपच छान टेस्ट येते. तर थोडं थोडं आपण सगळं यावर पसरून घेऊयात आणि हलक्या हाताने आता हे प्रेस करायचं आहे, म्हणजे जे काही वरतून आपण साहित्य घातलेलं आहे ते थोडंसं वडीला चिकटून राहील. आता एक 5 मिनटं हे आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर 5 मिनटं झालेली आहे आणि 5 मिनटातच ह्या वड्या अगदी सेट होतात. तर चाकूला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्हाला जशा हव्यात त्या शेपमध्ये या वड्या तुम्ही पाडू शकता. तर इथे मी डायमंड शेपमध्ये या वड्या पाडत आहे. अगदी झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये या वड्या तयार होतात, फटाफट तयार होतात आणि अतिशय सोपी ट्रिक मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे. कुठेही गुटळ्या न होता अगदी अलगदपणे या वड्या तयार होतात. कोणी नवशिके असतील किंवा पहिल्यांदा कोणी बनवणार असेल त्याला देखील अगदी परफेक्ट ही वडी जमेल. तुम्ही पाहू शकता किती सुंदर वड्या झालेल्या आहेत आणि खायला तर काही विचारूच नका, एकदम झणझणीत आणि खमंग अशी ही वडी लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. तर तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर आपली वडी तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि फटाफट तयार होते. तर पुन्हा भेटूया अशा झणझणीत आणि नवनवीन रेसिपी.